सस्नेह नमस्कार मंडळी, saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन व्लॉगमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. विपुल वनसंपदेच्या हिरवाईने नटलेले डोंगर, वळणावळणाचा डांबरी घाटमार्ग, गवताची हिरवी शाल पांघरलेले डोंगर, पक्ष्यांचा किलबिलाट अशा या मनमोहक निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत आज आपण चाललो आहोत प्रसिद्ध आणि ऐतिहासिक कात्रज घाटातील वाघजाई मंदिराच्या भेटीला. चला मग सुरुवात करूया या सुंदर सफरीची.
सुप्रभात, सस्नेह नमस्कार मंडळी. इंट्रोवरून तुम्हाला कळलंच असेल, आज आपण जाणार आहोत पुण्याचे दक्षिणद्वार म्हणून प्रसिद्ध असलेल्या कात्रजच्या घाटात. कात्रजच्या घाटात जुना बोगदा आहे, त्याच्यावरती वाघजाई मातेचं मंदिर आहे. ते मंदिर पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. या व्लॉगमध्ये मी तुम्हाला कात्रज घाटातील निसर्ग सौंदर्य ड्रोन शॉटने दाखवणार आहे. या कात्रजचा घाट ऐतिहासिक आहे. या कात्रजच्या घाटावरनं शिवकाळात एक म्हण प्रचलित झाली. ती म्हण काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मग चला या व्लॉगमध्ये आपण पूर्ण कात्रजचा घाट एक्सप्लोअर करू.
सकाळी आठ वाजता आम्ही पुण्याहून कात्रज घाटाकडे निघालो. कात्रज घाट पुण्यापासून साधारणतः दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे. कात्रज गावामुळे या घाटाला कात्रजचा घाट असे नाव मिळाले. मात्र प्रत्यक्ष घाटाची सुरुवात मांगडेवाडीपासून होते व घाटाचा एंड पुढे शिंदेवाडीपाशी होतो. घाटाच्या सुरुवातीलाच पेट्रोल पंप आहे. थोडा घाट चढून गेल्यावर पुढे भिलारेवाडीमध्ये अजून एक हा पेट्रोल पंप लागतो. साधारणतः आठ ते दहा मिनिटाच्या ड्राईव्हनंतर आपण या यू टर्न पॉईंटपाशी पोहोचतो. इथून घेतलेली काही ड्रोनची दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याचा तुम्ही आनंद घ्या. चला आता आपण पुढे जुन्या बोगद्यापाशी जाऊ.
आपण आता कात्रज घाटाच्या या जुन्या बोगद्यापाशी येऊन पोचलेलो आहोत. समोर तुम्हाला ही काही जुनी मंदिरे दिसत आहेत. पूर्वीच्या काळी हा बोगदा काही अस्तित्वात नव्हता, तेव्हा प्रवास बोगद्याच्या वर असलेल्या वाघजाई मंदिराच्या मार्गानेच होत असे. नंतर ब्रिटिशांच्या काळात एकोणीसशे तीस साली हा कात्रजचा बोगदा बांधण्यात आला. चला आता आपण हा बोगदा पार करून घाटाच्या पलीकडे जाऊ. तुम्ही पी एम पी एम एलच्या बसने सुद्धा येथे येऊ शकता. स्वारगेट व कात्रजपासून त्या बस सुटतात. घाटमाता हे स्टॉपचं नाव सांगायचं.
आपण आता कात्रज घाटाच्या बोगदा क्रॉस करून पुढं आलेलो आहे. तुम्हाला मागं दिसत असेल हा कात्रज घाटाचा बोगदा आहे. आपण आता इथनं वरती वाघजाईला जाणार आहोत. आज माझ्यावर माझा मित्र विवेक आहे.
हॅलो.
हा कात्रज ते सिंहगड म्हणजेच के टू एसचा स्टार्टिंग पॉईंट आहे. इथनंच K two S trek सुरू होतो. मी आतापर्यंत पाच वेळा ट्रेक केलेला आहे. तर तुम्हाला त्या ट्रेकचे अनुभव मी पुढं वाटेत सांगणार आहे. तर मग चला आपण आता पहिलं वरती वाघजाईच्या मंदिराकडे जाऊ.
मी याच मार्गाने कात्रज ते सिंहगड हा ट्रेक पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली केला होता. त्याला आज बघता बघता जवळ सदतीस वर्ष झाले. कात्रज ते सिंहगड नाईट ट्रेक आणि तोही कोजागिरी पौर्णिमेला एक खास अनुभव आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीच्या शांततेत चांदण्याच्या मंद प्रकाशात तेरा ते चौदा लहान मोठ्या टेकड्या चढत उतरत सह्याद्रीच्या डोंगररांगा पार करत सिंहगड किल्ल्यापर्यंत जाण्याचा हा प्रवास थरारक आणि रोमांचकारी ठरतो. साधारणतः सोळा ते सतरा किलोमीटर लांबीच्या या ट्रेकमध्ये सलग डोंगररांगा, खडतर चढ उतार, वळणावळणाच्या पायवाटा पार करत पहाटे सिंहगडावर सूर्योदय पाहत चहा पिण्याची मजा काही औरच आहे, त्याला तोड नाही. तुम्ही जाणार असाल तर अनुभवी ट्रेकर सोबतच जावा. समोरच्या झाडाच्या खोडात दगड अडकलेले दिसतात बघा. त्यामागची गोष्ट काय आहे हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे.
आपण आता वरती पोहोचलेलो आहे. मागं तुम्हाला मंदिर दिसत आहे. आपण आधी मंदिरात जाणार नाही, आधी आपण इकडं या साईडला या साईडला पाण्याची टाकी ती बघणार आहे. तर हा जो रस्ता आहे या रस्त्याने पुढं आपण कात्रज ते सिंहगड हा ट्रेक म्हणजे आत्ताचा प्रसिद्ध असा K two S. तर चला आपण पहिल्यांदा टाकी बघून घेऊ.
उजवीकडे जाणारी ही पायवाट आपल्याला आता पाण्याच्या टाक्यांकडे घेऊन जाणार आहे. पावसाळा असल्यामुळे गवत आणि झाडे जरा वाढलेली दिसत आहेत. मी आणि विवेक एकोणीसशे एक्क्याण्णव साली कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा कात्रज ते सिंहगड ट्रेक म्हणजेच K two S trek केला होता. गंमत म्हणजे आम्ही त्यावेळी एकमेकांना ओळखत नव्हतो. आम्ही दोघंही वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो.
हे असं जंगल पार करून आपण आता पाण्याच्या टाक्यापाशी आलेलो आहे. ही पाण्याची टाकी आहेत. पूर्वीच्या काळी या घाटातनं खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक व्हायची. घोडेस्वार, बैलगाड्या, तर त्यांच्या पाण्यासाठी या पाण्याच्या टाक्या इथं बांधलेल्या आहेत. तीन पाण्याच्या टाक्या आहेत. ही एक आहे, ही दुसरी आहे. पाणी आता खराब आहे, पिण्यासारखं नाही आहे. हे तिसरं पाण्याचं टाकं. असा परिसर आहे. चला तुम्हाला हे खास पाण्याचं टाकं दाखवण्यासाठी आलोय आम्ही इथं. चला आता आपण परत मंदिरात जाऊ, वाघजाईचं दर्शन घेऊ.
आज जरी या टाक्यांमधील पाणी पिण्याच्या लायक नसले तरी एकेकाळी या घाटातून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची हीच टाकी पाण्याची तहान भागवत असत. चला आता आपण येथून दिसणारा कात्रज घाटाचा विलोभनीय नजारा पाहूया. कात्रज घाट जो सुमारे सहा ते सात किलोमीटर लांब आहे. हा घाट सिंहगड भुलेश्वर डोंगर रांगेचा भाग असून सह्याद्रीच्या काटकोनी फाट्यापैकी एक आहे. कात्रज घाटातील जंगल हे शुष्क पानझडी प्रकारचे आहे. येथे गणेर, मुई, सालाई, हिवर, पळस, बहावा यांसारखे वृक्ष आढळतात. तसेच मोह, कांचन, बिब्बा, धामण यासारखी काही दुर्मिळ झाडे आहेत जी पुण्यातील इतर टेकड्यांवर क्वचितच दिसतात. ओढ्याच्या काठावर उंबर, जांभूळ, वाडेर अशी झाडे आणि पावसाळ्यानंतर टेकडीवर बहरणारी रंगीबेरंगी फुलझाडे. हा परिसर खऱ्या अर्थाने निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे. सहा एप्रिल सोळाशे सहासष्ट रोजी शाहिस्तेखान लाल महालात मुक्कामी होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाण्यावरून योजना आखली आणि लाल महालावर छापा टाकला. शाहिस्तेखान खिडकीतून पळाला, पण महाराजांच्या तलवारीचा वार लागून त्याची बोटे तुटली. त्यानंतर महाराज थोड्या मावळ्यांसह कोंढाण्याकडे निघाले. शत्रूचा पाठलाग चुकवण्यासाठी काही बैलांच्या शिंगाला पेटते बोळे किंवा मशाली बांधून त्यांना कात्रजच्या घाटात सोडले. शाहिस्तेखानाचे सैन्य कात्रज घाटाच्या दिशेला धावले, पण त्यांना तेथे फक्त बैलच सापडले. अशा या महाराजांनी शाहिस्तेखानाला दिलेल्या चकव्यामुळेच कात्रजचा घाट दाखविला ही म्हण पुढे रूढ झाली. कात्रजचा घाट हा आंबीलओढ्याचा कॅचमेंट एरिया आहे. याच आंबीलओढ्यावर पुढे कात्रज गावाजवळ पेशव्यांच्या काळात दोन धरणे बांधली गेली. या धरणातील पाणी भुयारातून पुण्यातील अनेक प्रसिद्ध हौदांपर्यंत पूर्वीच्या काळी पोहोचवले जात असे. तर मित्रांनो, कात्रजचा घाट हा फक्त प्रवासाचा मार्ग नाही, तर तो निसर्ग, भूगोल आणि इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे. तुम्ही कात्रज घाटाचा हा अनुभव घेतलाय का? असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्वीच्या काळी या घाटातून अनेक लोक पायी, घोड्यावरून, सांडणी स्वारावरून तसेच बैलगाडीतून प्रवास करत असत. रात्रीच्या वेळीस हा घाट लांबून दिसावा यासाठी या ठिकाणी एक दहा ते बारा फूट उंचीची दगडाची चिमणी होती. त्या चिमणीत रात्रीच्या काळी लाकडे पेटवली जायची. त्यामुळं हा घाट लांबूनही लोकांना कळायचा. काळाच्या ओघामध्ये आता ही चिमणी पडलेली आहे, पण तिचे दोन दगड आजही वर झाडामध्ये लपलेले दिसत आहेत. त्याच दगडांचा उपयोग करून दोन हजार एक साली या वाघजाई मंदिराचा इथं जीर्णोद्धार करण्यात आला. चला, आपण आता आत जाऊन वाघजाई मातेचं दर्शन घेऊ व परत फिरूया. सकाळच्या मॉर्निंग वॉकसाठी तुम्ही नक्कीच कात्रज घाटातील या वाघजाई मंदिराला भेट द्या. व्यायाम आणि निसर्ग सौंदर्य दोन्हीचा आनंद तुम्हाला एकाच वेळी घेता येईल.
आपला आता कात्रजचा घाट आणि त्याच्यावरती असलेलं बोगद्याच्यावर असलेलं वाघजाईचं मंदिर बघून आपण आता परत चाललेलो आहे. तुम्हाला जर का हा व्लॉग आवडला असल्यास या व्लॉगला लाईक करा, कॉमेंट करा व आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा व असेच नवनवीन ट्रॅव्हल व gadkillenचे व्लॉग बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.